जाती धर्माचे गणित आम्ही सांगितले नाही. कोणाचा निळा भगवा हिरवा हे न सांगता शेतकरी म्हणून एकत्र होईल का, होता येईल का, मजूर म्हणून एकत्र होता येईल का, लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. तुम्ही पाहिला असेल सगळ्या सभेनं रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली, कुठेही पैसे द्यावे लागले नाही, स्वतःहून लोक टू व्हीलरने यायला लागले. तर याचीच खुनखुनी कालाची होती. हार राणाला दिसत आहे आणि राणाला हार दिसत असल्यामुळे हा नवीन गेम केला. तुम्ही सांगा तेवीस चोवीस मैदान आम्हाला भेटलं, कशी आपत्ती केली पहा, आमचा प्रचार कसा थांबवला पोलीस यंत्रणेनं. म्हणजे मी तर त्या आयुक्ताला, तो तर तो स्वाभिमानचा अध्यक्षच आहे, म्हणजे एवढी नालायकी कुठला अधिकारी करूच शकत नाही. तेवीस तारखेला तेवीस चोवीस आम्हाला परवानगी भेटली आणि तेवीस तारखेला सात वाजता सांगता का आता तुम्हाला परवानगी नाही आहे. म्हणजे उद्याचा आमचा एवढा मोठा कार्यक्रम तो तुम्ही व्यवस्थित दाबण्याचा प्रयत्न केला, व्यवस्थित आमचा प्रचार थांबवला, पण कायदा त्यांच्या हाती आहे. असं जर होत गेलं तर मग निवडणूक ठेवल्या कशाला मरायला, काय गरज आहे? दाबा ना तुम्ही मशीन स्वतःच जाऊन बटन, त्या आयुक्तांनाच बटन दाबा ना म्हणा पोलिसांकडून. एवढी नालायकी तो कलेक्टर आहे का नाही, त्याला लाज लज्जा राहिली का नाही राहिली? असे जर वागत असेल हे निवडणुका म्हणून थांबलोय, नाही तर आमचा मूळ सभा थांबायचा नाही आहे आणि थांबणार पण नाही आहे. त्यांना सगळ्यांना आळवं घेऊ आम्ही.
Bureau report, H N network.